हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. नेहमीचंच वरण किंवा आमटी किंवा कोणतीही पातळ भाजी कालवण खाऊन कंटाळा येतो ना, मग काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. आणि बऱ्याचशा रेसिपी आपल्याला माहीत असतात, पण म्हणतात ना ते कालांतराने काही गोष्टी लोप पावतात, तसं काही रेसिपीचंसुद्धा होतं. बऱ्याचदा आपल्याला ज्या रेसिपी येत असतात पण आपण विसरून गेलेलो असतो की अरे हां, आपण ही रेसिपीसुद्धा आधी खायचो. अशीच एक थोडी जुनी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा पदार्थ माझी आजी जास्त छान करते आणि मला माझ्या हातापेक्षाही आजीच्या हातचा हा पदार्थ खूप जास्त आवडतो. लहान असताना आम्ही खूप पोटभर खायचो, खूप भरपूर जेवण करायचो ज्यावेळेस ती हा पदार्थ करायची. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. तर इथे मी 3 बटाटे घेतलेत. तुम्ही पाहिल्याप्रमाणे त्यांची साल काढून घेतलेली आहे मी आणि त्यानंतर ह्याचे असे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. हा पदार्थ तुम्ही किती लोकांसाठी करताय त्यावरती डिपेंड आहे की तुम्ही किती बटाटे घेणार आहात. इथे मी ही 3 ते 4 माणसांसाठी करते, त्यामुळे मग मी 3 बटाटे घेतलेत. आता समप्रमाणामध्ये जवळपास अशा ह्याच्या फोडी करून घेते मी. त्यानंतरनं हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बटाट्याची साल काढल्यानंतरनं सुद्धा बटाटा धुवून घेतला होता मी आणि आता चिरून झाल्यानंतरनं सुद्धा एका पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतरनं असा पाण्यामध्ये घालून ठेवायचा. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. पदार्थ थोडा पारंपरिक आहे त्यामुळे साहित्यही थोडे वेगळे आहेत. तर आता इथे कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, खोबरं भाजून घेतलेलं आहे, मिरच्यासुद्धा भाजून घेतल्या ते म्हणजे त्या बाधत नाही, पावसाळा आहे त्यामुळे मिरच्या भाजून घेत जा. लसणाची एक गड्डी घेतली, कोथिंबिरीच्या काड्या घेतल्या ते आणि त्यानंतरनं ओले शेंगदाणे इथे ते घेतलेले आहेत भाजून. इथे जिरं आणि ओवासुद्धा घेतलेला आहे मी, जिरं आणि ओवासुद्धा भाजून घेतलेला आहे आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. तुम्ही म्हणाल की पारंपरिक रेसिपी म्हणजे नक्की काय, तर थोडी जुनी आहे आणि बहुतेक वेळा पूर्वी बऱ्याचशा घरांमध्ये ही रेसिपी खाल्ली जायची, कदाचित आजही केली जात असेल, पण थोडं त्याचं प्रमाण कुठेतरी कमी दिसतं. त्यामुळे मग म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, म्हणजे मग तुम्हालासुद्धा ह्या रेसिपीची आठवण येईल आणि तुम्हीसुद्धा करून खाल. अशा पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता इथे मी जे वाटण होतं ते वाटून घेतलेलं आहे छान. थोडंसं पाणी घालूनच आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यानंतरनं कढई ठेवायचे. ह्याच कढईमध्ये आधी मी सगळे जिन्नस भाजून घेतले होते, तर त्याच कढईमध्ये आता मी पुन्हा तेल ॲड करते. तेल एकच पळी ॲड केलेलं आहे. त्यानंतरनं थोडीशी मोहरी घालायची आपल्याला.
त्यानंतर आपल्याला यात जिरं घालायचं आहे. जिरंही अगदी थोडं घातले, कारण की आधी वाटायला आपण जिरं वापरलेलं आहे. हिंगसुद्धा अगदी चिमूटभर घातलेलं आहे मी. आता हे परतलं की आपल्याला त्यामध्ये बटाटा ॲड करायचा आहे. हा पदार्थ करण्याची पद्धत वेगळी आहे असं मला तरी वाटतं. माझ्या आजी या पद्धतीने करायची, तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. आता इथे संपूर्ण बटाटा पाण्यातनं निथळून तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा छान हलवत परतत राहायचा आहे. आपल्याला झाकण ठेवून हा बटाटा 50% तरी शिजवून घ्यायचा आहे. त्याचं कारण असं, आपण ह्याची भाजी करणार आहोत आणि भाजीत जर डायरेक्ट बटाटा शिजायला घातला तर तो शिजायला वेळ लागतो. त्यामुळे आपण आधी बटाटा 50% शिजवून घेणार आहोत. तेलावरती बटाटा खूप लवकर शिजला जातो. तुम्ही हवं तर जास्त बटाटा असा तेलामध्येच शिजवून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. आता मी पहिलं एकदा झाकण ठेवून ह्याला वाफ काढून घेतलेली आहे 1-1.5 मिनटासाठी. त्यानंतरनं पुन्हा एकदा झाकण ठेवायचे आणि पुन्हा एक छान वाफ काढून घ्यायची. आता इथे पुन्हा दीड दोन मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता बटाटा छान असा खालच्या साईडनी खरपूस झालेला आहे. असाच आपल्याला बटाटा खरपूस होईपर्यंत परतायचा आहे. आता हा बटाटा आपण काढून घेणार आहोत. या पद्धतीने कधीही तुम्ही जर पातळ बटाट्याची भाजी करताय नक्की या पद्धतीने करत जा. त्यातला जो बटाटा असतो तो खूप जास्त चविष्ट लागतो. आणि यामध्ये मी चिमूटभर मीठसुद्धा घातलं होतं परतताना, पण ते स्किप झालेलं आहे. तर ज्यावेळेस परतताय त्यावेळेस मीठसुद्धा नक्की घाला. आता मी हा बटाटा काढून घेतला आहे संपूर्ण आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा परतला गेला आहे. तुम्ही असा मुलांच्या टिफिनसाठी करू शकता, पूर्ण शिजवून, फक्त हळद घालायची थोडी. आता त्याच कढईमध्ये पुन्हा तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे घाला, म्हणजे तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर थोडं जास्त घाला, पण शक्यतो बटाट्याच्या भाजीला खूप तेलाची गरज पडत नाही. मी इथे 1.5 पळीच्या आसपास तेल घातलेलं आहे. त्यानंतरनं मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतरनं यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि पुन्हा थोडं हिंग घालायचं. आत्ता जिरं घातलेलं नाही आहे, कारण की जिरं आपण वाटताना घातलेलं आहे आणि बटाट्यातसुद्धा घातलं होतं. आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण यामध्ये घालायचे आणि वाटण तेलावरती छान परतवून द्यायचे. वाटण तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलं की मग भाजी आपली छान होते. पण इथे मी एक गोष्ट तुम्हाला सांगते, आपल्या या वाटणामध्ये शेंगदाण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे जेव्हा आपण हे वाटण परततोय त्यावेळेस आपोआपच तेल आपल्याला दिसेनसं होतं. आता यामध्ये हळद घालून घेऊया, पण डोंट वरी, नंतरनं भाजीला तेल सुटतं.
तुम्ही वाटण परतताना म्हणाल की अरे तेल कुठे गेलं किंवा तेल तर सुटलंच नाही वाटणाला. तर नॉर्मली जेव्हा पण आपण शेंगदाणे वापरतो भाजीमध्ये जास्त त्यावेळेस तेल संपतं म्हणजे आणि दिसत नाही ते असं परतताना, पण नंतरनं ज्यावेळेस आपण पाणी ॲड करतो त्यावेळेस तेल व्यवस्थित सुटतं. हळद घालून झाल्यानंतरनं पुन्हा मी 2 मिनटं वाटण परतवून घेतलेलं आहे. आता हे बऱ्यापैकी व्यवस्थित परतून झालेलं आहे आपलं वाटण. त्यामध्ये आता आपल्याला जे फ्राय करून घेतलेले बटाटे होते ते ॲड करायचे. आता इथे बटाटे घालून घेतलेत. बटाटे आणि वाटण पुन्हा 1 मिनिटभर परतवून घ्यायचे. त्यामुळे वाटणाचा फ्लेवर जो असतो तो बटाट्यांना छान लागला जातो. इथे 1 मिनिटभर बटाटा आणि वाटण परतवून घेतलेले. त्यानंतरनं आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचे. तुम्हाला जर भाजी घट्ट आवडत असेल, कालवण घट्ट आवडत असेल तर तुम्ही पाणी कमी प्रमाणात घातलं तरी चालेल. पण हे कालवण मला भाकरीसोबत चुरून खायला जास्त छान लागतं आणि इंद्रायणीच्या तांदळाबरोबर खूप जास्त छान लागतं. त्यामुळे मी थोडं हे पातळ करणार आहे. थोडं पातळ असलं की मग खाण्याची मजा वाढते असं मला तरी वाटतं, पण अर्थात तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ ॲड करायचे आणि पुन्हा एकदा सगळे एकजीव करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता या प्रमाणामध्ये मी पातळ अशी भाजी ठेवलेली आहे. एक 5 मिनटं भाजीला छान उकळी काढून घ्यायची. गॅस एकदम बारीक ठेवायचा, मोठ्या गॅसवरती भाजीला उकळी कधीच घ्यायची नाही. झाकणसुद्धा ठेवलेलं नव्हतं मी. जर झाकण ठेवलं तर भाजीची तरी जाते कोणत्याही भाजीची. इथे एक 5 मिनटानंतर बघा बटाटा आपला शिजलेला आहे. आपण आधी बटाटा शिजवून घेतला होता त्यामुळे बटाटा लवकर शिजला गेला आहे. आता ही भाजी आपली जवळपास झालेली आहे. यामध्ये आपल्याला शेवटचा जिन्नस अजूनही ॲड करायचा आहे, जो की सगळ्यांचाच फेवरेट असतो. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. इथे भाजी छान उकळती आहे आणि तुम्हाला दिसत असेल मध्ये मध्ये तेलसुद्धा आहे भाजीला. ज्यावेळेस आपण गॅस बंद करतो त्यावेळेस छान तेलाचा तवंगसुद्धा भाजीवरती दिसतो आणि तोच तेलाचा तवंग भातासोबत खूप जास्त छान लागतो. जे शेवटचं जिन्नस म्हटलेलं राहिलं आहे ते म्हणजे कोथिंबीर, जी की सगळ्यांचीच फेवरेट असते. आता इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा भाजी अशी मस्त हलवून घ्यायची आहे.
आपली भाजी झालेली आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी शांत झाल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवते की किती सुंदर दिसते ती, कारण की वरतून थोडासा फेस आलेला असतो भाजीला, पण ज्यावेळेस गॅस बंद करतो आणि भाजी शांत होते त्यावेळेस खरंच ती खूप वेगळी आणि खूप छान दिसते. तर पाहू शकता तुम्ही, आता गॅस बंद करून झालेला आहे आणि उकळीसुद्धा शांत झालेली आहे. मस्त अशी बटाट्याची भाजी झालेली आहे आपली. ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा इंद्रायणी भातासोबत किंवा कोणत्याही भातासोबत खाऊ शकता. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching.